नमस्कार, मी Pallavi Patil, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आज बाजारातून अळू आणले होते, म्हटलं आज काहीतरी वड्या वगैरे बनवूया. कोकणी स्टाईलने वड्या बनवते मी आज. चला मी दाखवते तुम्हाला. मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे स्वच्छ असं चाळून. त्यानंतर मी 4 लसणाच्या कुड्या, 2 मिरच्या, थोडेसे धने, थोडेसे जिरे घालून मी असं हे मस्त असं ठेचून घेतलं. ठेचलेली सर्व पेस्ट त्या पिठामध्ये घालून घेतली. थोडी कोथिंबीर, थोडंसं मीठ, थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार लाल तिखट त्यामध्ये मी घालून घेतलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा आगळ. कोकणामध्ये सर्वजण अळूवडी करण्यासाठी हा आगळ वापरतात. जर तुमच्याकडे आगळ नसेल तर तुम्ही आमसूल 5 ते 10 मिनटं पाण्यात भिजत घालून त्याचं पाणी वापरू शकता. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत हे मिश्रण मी मस्त असं तयार केलं. हे मिश्रण जास्त घट्टही करू नका आणि जास्त पातळही करू नका. आळूची पानं स्वच्छ अशी धुवून घेतली आणि त्याला पीठ लावण्यासाठी घेतलं. पहिल्या पानाला पीठ लावून झाल्यानंतर त्याचवरती हे मी दुसरं पान ठेवलं आहे. 4 ते 5 पानं एकावरती एक ठेवून त्या सर्व पानांना मी पीठ लावून घेतलं आणि त्याचा रोल बनवून घेतला. गॅसवरती मी एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं होतं. मस्त असं चाळणीला तेल लावून घेतलं, केलेला रोल त्यावरती ठेवला आणि ती चाळण त्या पातेल्यावरती ठेवून घेतली. 20 मिनिटानंतर बघू शकता तुम्ही हा किती मस्त उकडलेला आहे. रोल थंड झाल्यानंतर त्याचे बारीक बारीक काप करून घेतले आणि गरम तेलामध्ये मंद आचेवरती फ्राय करून घेतले. शकता याला किती लेयर सुटले आहेत. मस्त अशी कुरकुरीत अळूवडी तयार आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. Thank you.